संध्याकाळची तिन्ही सांज झाली होती. घराबाहेर चप्पलांचा पसारा बघून अमोलला जाणवलं की आज घरात काहीतरी वादळ शमलंय किंवा अजूनही घोंगावतंय. तो आत शिरला तेव्हा घरात स्मशान शांतता होती. सावित्री स्वयंपाकघरात एकटीच डोळे पुसत उभी होती. सावित्री, अमोलने हळूच हाक मारली. काय झालंय ग? बाहेर कोणाच्या चपला आहेत? सावित्रीने दचकून मागे पाहिलं. तिचे डोळे लाल झाले होते. स्मिताताई आल्यात. सासरच्यांशी भांडून कायमचं घर सोडून आल्यात. त्यांचे सासरचे लोक त्यांना न्यायला आलेत, पण ताई ऐकायला तयार नाहीत. अमोलने कपाळावर हात मारला. का पण? नक्की काय झालंय? सावित्रीचा आवाज कापरा झाला. ताई म्हणतात की सासूचा जाच होतोय. पण मला तसं वाटत नाहीये. किरकोळ कारणावरून त्या इतका मोठा निर्णय घेत आहेत. बाबा तर इतके संतापलेत की त्यांनी ताईशी बोलायचंही बंद केलंय. आई मात्र ताईचीच बाजू घेतीये. अमोल हॉलमध्ये गेला. तिथे स्मिता सोफ्यावर बसून रडत होती. तिची सासू निर्मलाबाई एका बाजूला अपराधी भावनेने बसल्या होत्या. बघ दादा, स्मिता ओरडून म्हणाली, मी या घरात परत पाऊलही ठेवणार नाही. माझी प्रत्येक गोष्ट त्यांना खटकते. मी काय खायचं, कुठे जायचं, कोणाशी बोलायचं, सगळंच त्यांना ठरवायचं असतं. मी त्यांची सून आहे की गुलाम? अमोल शांतपणे म्हणाला, ताई शांत हो. काकू सासू काय म्हणतात ते ऐकलंय का तू? निर्मलाबाई डोळ्यांत पाणी आणून म्हणाल्या, अमोल, आम्ही काहीच केलं नाही रे. फक्त तिला इतकंच म्हटलं की घरच्या गोष्टी घरातच राहिलेल्या बऱ्या. पण हिला वाटतं की आम्ही तिच्या स्वातंत्र्यावर गदा आणतोय. जर तिला त्रास द्यायचा असता तर आम्ही तिला न्यायला इथपर्यंत आलो असतो का? तेवढ्यात सुमनताई अमोलची आईमध्येच म्हणाल्या, राहू द्या हो, माझी मुलगी खोटं कशाला बोलेल? आम्हाला माहितीय सून म्हणून किती सोसावं लागतं. माझ्या लेकीला जर तिथे सुख नसेल तर ती इथेच राहील. अमोलने आईकडे पाहिलं. आई, तू परिस्थिती अजून बिघडवतेस. आधी सत्य काय ते पाहू दे. रात्री जेवणाच्या वेळी ताण वाढला. सावित्रीने सगळ्यांसाठी ताटं वाढली, पण कोणीच जेवायला उठत नव्हतं. सुमनताई सावित्रीवर डाफरल्या. सावित्री, तू गप्प का आहेस? तुझ्या नणंदेवर एवढी मोठी वेळ आलीये आणि तू मात्र यंत्रासारखी कामं करतेयस. तुला काहीच वाटत नाही का? सावित्रीने शांतपणे उत्तर दिलं, आई, मला खूप काही वाटतंय. म्हणूनच मी सांगतेय की ताईंनी सासरी परत जावं. कारण रुसून माहेरी येणं सोपं असतं, पण घर मोडणं खूप वेदनादायी असतं. काय म्हणालीस तू? सुमनताईंचा आवाज वाढला. तुला भीती वाटतेय का की स्मिता इथे राहिली तर तुझ्यावर भार पडेल?
हे ऐकताच सावित्रीच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. ती म्हणाली, आई, ताई इथे आयुष्यभर राहिल्या तरी मला फरक पडत नाही. पण विचार करा, जर उद्या मी तुमच्याशी भांडून माझ्या माहेरी गेले आणि माझ्या वहिनीने मला परत जायला सांगितलं, तर त्याचा अर्थ तिला माझा भार होतोय असा होतो का? त्याचा अर्थ हा असतो की तिला माझं घर वाचवायचं असतं. आज तुम्ही ताईला साथ देऊन त्यांच्या सासरच्यांना अपमानित करताय, पण उद्या जेव्हा ताईंना एकटं वाटेल तेव्हा तुम्ही त्यांच्यासोबत असाल का? खोलीत शांतता पसरली. अमोलने सावित्रीचा हात हातात घेतला. आई, सावित्री बरोबर बोलतीये. तू एक आदर्श सासू आहेस, कारण तू सावित्रीला मुलीसारखं वागवलंस. जर तू सासू म्हणून चांगली असू शकतेस, तर ताईंची सासू वाईट कशी असू शकते? कदाचित ताईच कुठेतरी चुकत असेल ना? स्मिता आतल्या खोलीतून हे सगळं ऐकत होती. तिला तिचे ते दिवस आठवले जेव्हा सासूबाईंनी तिच्या आजारपणात तिची सेवा केली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी सावित्री स्मिताच्या खोलीत गेली. तिने स्मिताचा हात हातात घेतला. ताई, तुमची सासू तुमची वाट पाहत बाहेर बसली आहे. त्यांनी काल रात्री काहीही खाल्लं नाहीये. त्या म्हणाल्या की माझी सून जेवली नसेल तर मी कशी जेवणार? ताई, असं प्रेम नशिबात असावं लागतं. तुम्ही फक्त त्यांच्या चुका पाहिल्या, पण त्यांचं प्रेम विसरलात. स्मिताचे डोळे उघडले. तिला जाणीव झाली की सासरचं घर हे तिचंच आहे. ती बाहेर आली आणि सासूबाईंच्या गळ्यात पडून रडू लागली. आई, मला माफ करा, मी खूप मोठी चूक केली. निर्मलाबाईंनी तिला कुरवाळलं. काही नाही ग पोरी, घरात भांडी असली की ती वाजणारच. पण आपण घर सोडायचं नसतं. स्मिता निघायला तयार झाली. जाताना तिने आईला सुमनताईंना मिठी मारली आणि म्हणाली, आई, सासू कशी असावी हे मी सावित्रीकडून शिकले. तिने जसं हे घर सांभाळलंय तसंच मी माझं घर सांभाळेन. तू सुद्धा सावित्रीला कधी परकं मानू नकोस, कारण तिनेच आज माझं घर वाचवलंय. स्मिता गेल्यानंतर घर रिकामं रिकामं वाटू लागलं. सुमनताई सोफ्यावर सुन्न होऊन बसल्या होत्या. सावित्री त्यांच्यासाठी चहा घेऊन आली. आई, चहा घ्या, सावित्री म्हणाली. सुमनताईंनी चहाचा कप घेतला आणि सावित्रीचा हात धरला. सावित्री, मला माफ कर ग. काल मी तुला खूप बोलले. मला वाटलं तू फक्त स्वतःचा विचार करतेस, पण तू तर पूर्ण कुटुंबाचा विचार करत होतीस. मला खरंच तुझा अभिमान वाटतो. सावित्रीने हसून आईंच्या खांद्यावर डोकं ठेवलं. आई, तुम्ही तिखट बोलता, पण तुमचं काळीज सोन्याचं आहे. तुम्ही रागावला नाहीत तर मला कसं कळणार की मी तुमची मुलगी आहे? संध्याकाळी अमोल घरी आला तेव्हा त्याला दिसलं की आई आणि सावित्री दोघीही मिळून जुने फोटो अल्बम बघत हसत होत्या. अमोलने सुटकेचा निश्वास सोडला. काय ग, दोघींच्या मनात काय चाललंय? आज चहा मिळेल की नाही? अमोलने विचारलं. आई हसून म्हणाली, आज चहा विसर अमोल, आज सावित्रीच्या आवडीचा स्वयंपाक होणार आहे. आणि हो, आज स्वयंपाक मी करणार, सावित्रीला सुट्टी.
अमोलच्या डोळ्यांत समाधान होतं. नात्यातला तो ओलावा पुन्हा एकदा घराला घरपण देऊन गेला होता. संदेश: नातं जपण्यासाठी कधीकधी माघार घ्यावी लागते. सासूने सून म्हणून आणि सुनेने मुलगी म्हणून जर एकमेकींना स्वीकारलं तर संसाराचा गाडा प्रेमाच्या रुळावर आयुष्यभर सुखात चालतो. तुमचा एक लाईक आम्हाला अशाच नवनवीन कथा शोधण्यासाठी प्रोत्साहन देतो. जर व्हिडिओमधील कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.